रामकृष्ण हरी माऊली. बघा आता इथे एक वनस्पती भेटली आपल्याला, आधी ह्याची ओळख करून घ्या. तुम्हाला ह्याचे एक दोन चार औषधं असे रामबाण औषधं सांगतो. आधी वनस्पती बघा आधी. व ह्याचे फळं असे आहेत, फुलं असे आहेत इथं. त्याला सनई म्हणतात काही ठिकाणी, काही ठिकाणी खुळखुळा म्हणतात, काही ठिकाणी पांढरा खुळखुळा म्हणतात. हे असे हे पानं एक बघा, असे एक पानं एक असे विशेष प्रकारचे असे तीन तीन बेलाच्या पानासारखी पानं आहेत. सेम बेलाच्या पानासारखी पानं, तीन तीन पानामध्ये पानं आहेत असे. आणि असंही झाड येतं आहे. तर ह्याचं एकदम चांगल्या प्रकारे औषध होतं. तुमच्या कानदर्द, कानाचं दुखणं, कानातून पू निघत असेल, कानातून काही निघत असेल, घाण निघते, तर त्याच्यामधून जर तुम्हाला कानाचं औषध करायचं म्हणलं तर ह्याचं बी घ्यायचं. ह्याच्यामध्ये बी निघतं वाळीवर काळं. ह्याचं बी घ्यायचं आणि बी सरसूच्या मोहरीच्या तेलामध्ये कडवायचं चांगलं. तर काय करायचं, 25 ग्राम बी आणि 25 ग्राम सरसूचं तेल दोन्ही समप्रमाणात घेऊन जर तेल चांगलं जळू द्यायचं. जळाल्यानंतर गार झालं की काचाच्या शिशीत ओतून ठेवायचं. कानाचा कसला जरी आजार असला, कानातून पू निघतो, कानातून काही घाण निघते, कानातून पांढरं पाणी निघते, काही बी केलं तरी कानातला दुखणं राहत नाही. ह्याचं एक थेंब फक्त कानात सकाळ संध्याकाळ असं एक 5-6 दिवस टाकायचं. सकाळी एक थेंब बारीक आणि संध्याकाळी एक थेंब, असं दोन टाईम जर टाकलं तरी तुमच्या 1-2 दिवसात कानातले सगळ्या तक्रारी निघून जाणार आहेत. कानातलं कसलं जरी दुखणं असलं तरी. हे झालं पहिलं कानाचं. दुसरं पुन्हा कुठं मणकेवर, टेंगळावर, गोटेवर, अंगठेवर, प्रत्येक चाळे चाळेला जे दुखणं राहत नाही, ह्याची पेस्ट करायची. ह्याचा पाला पंचांग घेऊन थोडी हळद टाकायची, थोडे सुंठ टाकायची, गरम करायचे आणि हे गरम करून तिथं लेप द्यायचं जिथं दुखतं तिथं. तुमचं 2 ते 3 दिवसात मणक्याचा आजार असेल, काही दुखायलेलं असेल, ते सगळं राहणार आहे 2-3 दिवसातच. जास्त बी दिवस लागणार नाहीत. 5-6 दिवसात सगळं तुमचं दुखणं जाणार आहे. एकदम रामबाण औषध म्हणलं ते हरकत नाही. परत जखम तुमची राहत नाही. जखम कशाची जरी असली तर जखमेला बी ह्याचा उपयोग असा करायचा, ह्याचं पंचांग घ्यायचं, सगळं पंचांग घ्यायचं आणि विदाराचे पानं आणि एक दंडी आणि ही चांगलं एकत्र जीव करायचं वाटून समप्रमाणात घेऊन ह्याचे एक जीव करून तुमची जखमेवर, शुगरची जखम असेल, कशाची जखम असेल, जखम राहत नाही, गँगरिंग झालेली आहे, तर ही 3 ते 4 दिवसामध्ये जखम तुमची राहते. जखम पहिल्यांदा त्रिफळाच्या पाण्यानं धुवून घ्यायची, स्वच्छ करायची आणि जखमेवर ही संध्याकाळी झोपताना फक्त एक टाईम लेप द्यायचा आणि वरून पट्टी बांधायची आपल्याला, झोपायचं. असं 10-12 दिवसात तुमची किती जरी भली मोठी जखम झालेली असली, 10 ते 12 दिवसात तुमची सगळी जखम राहायला मदत होते. 15 दिवस तर लय झालं. हे जखमेसाठी चालतं. हे एवढं रामबाण औषध आहे. जेवढं होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. रामकृष्ण हरी माऊली.